श्री क्षेत्र संस्थान नारायणगड ह्या ठिकाणी जी दसरा मेळाव्याच्या बैठकीसाठी आलेले सर्व समाज बांधवांना संस्थांच्या वतीने भोजनाची व्यवस्था केलेली होती आणि सर्व समाज बांधवांना भोजनाचा आस्वाद घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, हजारोच्या संख्येने समाज बांधव ह्या मेळाव्यासाठी उपस्थित होते आणि सर्व समाज बांधवांनी हा जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे. संस्थान आणि आस विश्वस्त ह्यांच्या नियोजनामध्ये, अनेक मराठा बांधवांच्या नियोजनामध्ये हा मेळावा पार पडलेला आहे. तरी येणाऱ्या दसऱ्याच्या दिवशी भव्य आणि दिव्य स्वरूपाचा असं ह्या ठिकाणी मेळावा, दसरा मेळावा होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी, जात प्रत्येक जाती आणि धर्माच्या समाज बांधवांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहायचे. संस्थांच्या वतीने ही जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि खूप दूरवरनं समाज बांधव आलेले आहे. काही उस्मानाबादवरनं, काही हिंगोलीवरनं, काही परभणीवरनं, खूप लांबवरनं समाज बांधव ह्या मेळाव्यासाठी आले होते.